नमस्कार, मी तुषार पवार. ऐकूयात काही ठळक घडामोडी. ऑपरेशन सिंदूर ही केवळ एक लष्करी मोहीम नाही, तर ती आपला निर्धार, धैर्य आणि बदलत्या भारताचं प्रतिबिंब असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. या कारवाईनं जगभरातल्या दहशतवादाविरुद्धच्या लढाईला नवा विश्वास आणि उत्साह दिला असल्याचं मोदी यांनी आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमात सांगितलं. आज या कार्यक्रमाचा एकशे बावीसावा भाग प्रसारित झाला. भाजपाशासित मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची परिषद आज नवी दिल्लीत होत असून या परिषदेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संबोधित करत आहेत. भाजपाशासित सर्व वीस राज्यांचे वीस मुख्यमंत्री आणि अठरा उपमुख्यमंत्री या परिषदेत सहभागी झालेत. या परिषदेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपस्थित आहेत. क्वालालंपूर इथं आयोजित मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या किदांबी श्रीकांत याला अंतिम फेरीत चीनच्या शी फेंगली याच्याकडून एकवीस अकरा, एकवीस नऊ असा पराभव पत्करावा लागला. श्रीकांत यानं जपानच्या तनाका या खेळाडूला पराभूत करून स्पर्धेची अंतिम फेरी गाठली होती. राज्याच्या बहुतांश भागात पावसाचा जोर कायम असून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि कोल्हापूर या चार जिल्ह्यांना हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केला आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. तर सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.